नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये दिसतात या प्युअर एच एफ टॉप ब्रीडच्या एकूण सात गाभण कालवडींची खरेदी आज आपल्या नाशिक जिल्ह्यातील नाशिक तालुक्यातील गोवर्धन गावचे आपले प्रगतशील शेतकरी सन्माननीय श्री आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय घेऊया. तत्पूर्वी कारवडी पहा मित्रांनो, संपूर्ण कालवडी एकशे बडकर एक क्वालिटीच्या असलेल्या टोटल कालवडी या सातपैकी सातही कालवडी मित्रांनो तीन महिन्यापासून ते सहा महिन्यापर्यंतच्या प्रेग्नेंट आहेत. तर संपूर्ण कालवडी पहा, एकदम सुंदर क्वालिटीच्या टॉप ए बी एस ज्युपिटरमधल्या व काही डब्ल्यू डब्ल्यू एस सिमन्समधल्या व काही डेन्मार्क सिमन्समधल्या अशा एच एफ क्वालिटीमधल्या तिन्ही तिन्ही व्हरायटीच्या या टॉपच्या एकूण सात गाभण कालवडींची खरेदी आज आपले नाशिक येथील शेतकरी आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवल्या आहेत. तर आपल्या संपूर्ण कालवडी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तर आपण आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय घेऊया व झालेली रक्कम काय रेंजला खरेदी केल्या या सगळ्या कालवडींची आपण आपल्या शेतकरी मित्रांकडून माहिती घेऊया. तर साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर आपला महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधव आपल्याला बघतोय, आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी मित्रांना तुमचा एकदा संपूर्ण परिचय सांगा सर.
मी ईश्वर ईश्वर पाटील, राहणार गोवर्धन, तालुका जिल्हा नाशिक.
अच्छा, नाशिक जिल्ह्यातील ना नाशिकच तालुका, गाव कुठलं सर?
गोवर्धन.
गोवर्धन. नाव काय म्हटलं सर तुमचं?
ईश्वर पाटील.
ईश्वर पाटील साहेब. बरं साहेब, किती कालवडी खरेदी केल्या आज आमच्या फार्मवर?
सात सात घेतल्या आम्ही.
सात कालवडी खरेदी केल्या. तर अशा पद्धतीत मित्रांनो या सात गाभण कालवडींची आपली खरेदी आज आपल्या पाटील साहेबांनी खरेदी करून चालवल्या आहेत. तर पाटील साहेब, ह्या ज्या कालवडी खरेदी केल्या ह्या कालवडी कशा आहेत, गाभण आहेत का खाली आहेत?
हो, नाही, साती कालावधी सहा महिने तर तीन महिने असं कालावधीतले गाभण आहे.
तीन महिन्यापासून ते सहा महिन्यापर्यंत तीन चार पाच सहा अशा बघू शकता शेतकरी मित्रांनो, साथीची साथी कालवडी आपल्या तीन महिन्यापासून ते जवळपास सहा महिन्यापर्यंतच्या म्हणजे तीन चार पाच सहा अशा या टोटल कालवडी मित्रांनो गाभण आहेत.
हो, तीन ते सहा महिन्यापर्यंत. हो.
तर संपूर्ण कालवडी पहा, एक से बडकर एक क्वालिटीच्या टॉपच्या वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांनी जवळपास नाशिक जिल्ह्यातून एकशे ऐंशी किलोमीटर लांबून येऊन मित्रांनो आपल्याकडून खरेदी करून चालवले आहेत. तसेच त्यांचे सहकारी भाऊसाहेब नमस्कार, तुमचा एकदा संपूर्ण परिचय सांगा आपल्या शेतकरी मित्रांना.
नमस्कार. अ, विजय रासकर म्हणून आहे मी, गोवर्धन येथेच राहतो.
अच्छा, तर भाऊसाहेब कालवडी या प्रेग्नंट आहेत का खाली आहेत, आपल्या शेतकरी मित्रांना थोडीशी माहिती द्या.
हो. नाही नाही, कालवडी या सर्व प्रेग्नेंट आहेत.
प्रेग्नंट, अच्छा,
दोन सहा महिन्याच्या आहेत.
हो,
बाकीच्या ज्या आहेत ते चार ज्या आहेत साडेचार पाच महिन्याच्या आहेत.
चार साडेचार पाच काही साडेतीन, हां तीन महिन्यापासून ते सहा महिन्यापर्यंतच्या प्रेग्नंट आहेत.
हो.
तसेच ते आपले पाटील साहेबांचे चिरंजीव साहेब, तुमचा एकदा परिचय सांगा.
राहुल पाटील.
राहुल पाटील साहेब. पाटील साहेब, कशा वाटल्या आजच्या वस्तू?
नाही, एकदम एक नंबर आहे.
क्वालिटीला भारी आहेत ना?
क्वालिटीला भारी एकदम.
तर बघू शकता मित्रांनो, या अशा पद्धतीत एकदम टॉपच्या सात गाभण कालवडींची खरेदी आज आपले पाटील साहेब हे आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून खरेदी करून चालवले आहेत. तर पाटील साहेब, ह्या ज्या तुम्ही सात कालवडी खरेदी केल्या, हे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधव तुम्हाला लाईव्ह बघतोय, संपूर्ण शेतकरी मित्रांना सांगा या कालवडी काय रेंजने खरेदी केल्या तुम्ही?
आम्ही साथी कालवडी पंचेचाळीस हजार पाचशे प्रमाणे घेतले.
पंचेचाळीस हजार रुपये पाचशे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या टॉपच्या वाघिणी एकूण सात गाभण कालवडींची खरेदी पंचेचाळीस हजार पाचशे रुपये प्रतिनागाने आज आपल्या पाटील साहेबांनी आमच्या गोठ्यामधून, आपल्या फार्ममधून आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवले आहेत. तर कालवडी पण एकच नंबर क्वालिटीचे आहेत. आणि ह्याच कालवडी मित्रांनो फक्त शेतकरी मित्र इतक्या लांबून आपल्या विश्वासाने आमच्या गोठ्यावर आलेले आहेत, आपल्या फार्मवर आलेले आहेत. इतक्या लांबून शेतकरी आल्यामुळे या टॉपच्या वस्तू मित्रांनो आपण आपल्या शेतकरी मित्रांना पंचेचाळीस हजार पाचशे रुपये प्रतिनागाने दिलेल्या आहेत. ह्याच कालवडी मार्केट रेंजमध्ये जर खरेदी केल्या असत्या, मार्केटमध्ये जर खरेदी केल्या असत्या तर जवळपास पन्नास पंचावन्न साठ ह्या रेंजमध्ये कालवडी मित्रांनो काही पन्नासच्या रेंजने खरेदी करावं लागल्या असत्या, काही पंचावन्नच्या रेंजने काही खरेदी करावं लागल्या असत्या, व काही साठ हजार रुपये प्रति रेंजच्या भावाने खरेदी करावं लागल्या असत्या. पण शेतकरी इतक्या लांबून आमच्या विश्वासाने इतक्या लांबून आपल्या फार्मवर आलेले आहेत आणि संपूर्ण ह्या सात कालवडींचा लॉट संपूर्ण कालवडी चॉईस करून आज डायरेक्ट सातचा लॉट आहे खरेदी केल्यामुळे या टॉपच्या जवळपास पंचावन्न ते साठ हजार रुपये किमतीच्या वाघिणी आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना या टॉपच्या सात कालवडी मित्रांनो या टॉपच्या सात वाघिणी दिलेल्या आहेत. तर संपूर्ण कालवडी बघू शकता मित्रांनो. अलीकडची अलीकडची एक नंबरची कालवड, हीच कालवड जर मार्केटमध्ये खरेदी केली असती तर जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये किमतीमध्ये ही टॉपची सहा महिन्याची कालवड मित्रांनो आज आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करावं लागली असती. फक्त डायरेक्टली शेतकरी आपल्या नावावर आल्यामुळे या टॉपच्या वाघिणी साठ हजार रुपये प्रतिनागाच्या किमतीच्या वाघिणी आपण पंचेचाळीस हजार पाचशे रुपये या रेंजने दिलेल्या आहेत. तसेच आमचे सहकारी सन्मान्य श्री रासकर साहेब त्यांना विचारूया कालवडी कशा वाटल्या. सर, कालवडी कशा वाटल्या तुम्हाला?
कालोडी एकदम टॉपच्या आहेत. हाईट वगैरे हे ते दिसायला एकदम म्हणजे सगळं असं जे पाहिजे सर्व गुण संपन्न कालोडी आपण इथं आहेत आणि त्यांनी पण व्यवस्थित हे सहकार्य करून दिलेले आहेत आम्हाला.
सर्व गुण संपन्न दिलेल्या आहेत. तर पाहू शकता मित्रांनो एकदम टॉपच्या कालवडींचे तोंड क्वालिटी आणि संपूर्ण मार्केटमध्ये एकच नंबर असलेल्या या टॉपच्या सात वाघिणींची खरेदी आज आमच्या रासकर साहेबांच्या शब्दाला मान देऊन या टॉपच्या वाघिणी आम्ही पंचेचाळीस हजार पाचशे रुपये प्रतिनागाने आमचे पाटील साहेब या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत. पाटील साहेब, तुम्हाला कालवडी कशा वाटल्या आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
नाही, खरं एकदम जसं व्हिडिओमध्ये बघतो तसंच प्रत्यक्षात तसंच आहे एकदम.
हा, अरे वा, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना एकदम?
हो, एकदम एकदम.
तर पाहू शकता मित्रांनो, जवळपास सकाळच्या अकरा वाजता निघलेले शेतकरी चार वाजता आपल्या फार्मवर आलेले, दोनशे किलोमीटर लांबून आपले शेतकरी मित्र आले होते. आणि इथं आल्याच्या नंतर संपूर्ण गोठ्यामध्ये आपल्या फार्ममध्ये जेवढ्या सात गाभण कालवडी अवेलेबल होत्या, अनिल भाऊ संपूर्ण कालवडी आम्हाला खरेदी करायच्या आहेत. किंमत सांगताना तर अशी सांगा, दोनच मिनिटात व्यवहार झाला पाहिजे. तर मित्रांनो आपण त्यांना पंचावन्नची रेंज सांगितली होती, पण पाटील साहेबांनी आमची चाष्टा नाही केली, हेडाळणा नाही केली, डायरेक्ट पंचेचाळीस हजार रुपये प्रतिनागाच्या भावाने कालवडी मागितल्या. आणि आम्ही पाटील साहेबांना एकच शब्द बोललो, सर पंचेचाळीसने नाही देणार, पण एक पाचशे पाचशे रुपये वर द्या. तर त्यांनी पण आमच्या शब्दाला मान दिला आणि या टॉपच्या सात कालवडींची खरेदी केलेली. बरोबर साहेब?
हो, बरोबर,
बरं, तसेच भाऊसाहेब येणाऱ्या शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता? कोणाला जर कालवडी खरेदी करायची असतील तर काय संदेश देतात?
कालोडी खरेदी करायची असतील तर सर्व शेतकरी मित्रांना विनंती आहे की आपण डायरेक्ट जर फार्मवर आलं तर सर्व प्रकारच्या इथं कालोड्या आहेत.
हो
आता आम्हाला बाकीच्या पण दाखवल्या, अजून परत दोन नवीन लगेच आल्या होत्या त्या पण जाग्यावर समक्ष दाखवल्या.
हो
आणि यांच्याकडे जो माल आहे किंवा ज्या कालवडी आहेत ह्या लोकल स्थानिक बाजारपेठेतल्या आहेत, म्हणजे पंजाब, हरियाणा वगैरे इकडच्या नसतात.
बरोबर. हो नसतात लोकलच्या.
आणि त्यांनी जिथून घेतात शेतकऱ्याकडून तो व्हिडिओ आणि इथं दाखवलेली जी कालवड आहे तो सेम सर्व दाखवून देतात आणि त्याच्यानंतर घेतात.
हो हा हा बरोबर,
आणि व्यवहाराला कोणत्याही प्रकारची घासाघीस नाही, काही नाही काही नाही.
दोनच शब्दात.
शब्दाला मान देऊन आम्ही आमच्या शब्दाला त्यांनी मान दिला, त्यांच्या शब्दाला आम्ही मान दिला आणि आज आम्ही कालोडी इथून नाशिक गोवर्धन येथे घेऊन जात आहे.
बरोबर, टॉपच्या घेऊन जात आहे. बरं साहेब, अजून एक प्रश्न पाटील साहेब तुम्ही सांगा, आपण जी किंमत झाली व्यवहारात तीच किंमत आपल्या शेतकरी मित्रांना आपण सांगितली का कुठल्या प्रकारे आपण शेतकरी मित्रांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला?
हो, नाही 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 आपण जी घे जी किंमत सांगितली तीच आपण जी घेणार तीच सांगितलं मग.
ज्या किमतीला व्यवहार झाला तीच किंमत आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी मित्रांना सांगतोय ते बरोबर?
हो, त्याच वेळेला. हो
हो
हो.
बरोबर रासकर साहेब.
हो एकदम बरोबर.
पाटील साहेब काय सांगू इच्छिता शेतकरी मित्रांना, काय मेसेज देता कोणाला जर कालवडी खरेदी करायची असतील तर?
त्याला कोणाला काल कालवडी खरेदी करायच्या असल्या तर अनिल वैरागर यांच्याकडे तुम्ही खरेदी करे खरेदीसाठी कालवडी असतील या ला लाव्या झालेल्या वासऱ्या असतील त्या घेण्यासाठी तुम्ही त्यांच्याकडे यावं आणि खरेदी करावं.
वैरागर हो आणि खरेदी करा. हो, पारदर्शक
त्याचा व्यवहार एकदम व्यवस्थित आहे, पारदर्शक आहे. समोरासमोर बोलणं आणि त्यांनी दाखवून दिलं तुम्हाला, त्याच्यात ज्या पाहिजे असतील त्या घ्या असं त्याचं म्हणणं.
त्या घ्या. हां
तुम्ही त्यांनी काय सांगितलं नाही सात घ्या का पाच घ्या,
बरोबर बरोबर. तर तुम्हाला असं कुठल्या कालवडीला आम्ही जोर जबरदस्ती नाही ना केली?
नाही.
बघू शकता मित्रांनो, ह्या अशा पद्धतीत या टॉपच्या सात गाभण कालवडींचा व्यवहार आज आपल्या पाटील साहेबांनी केलेला आहे. चला टाका कालवडींवर गुलाल टाका. तर अशा पद्धतीत मित्रांनो या टॉपच्या एकूण सात गाभण कालवडींची खरेदी आज आमचे ईश्वर पाटील साहेब या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून आपल्या फार्ममधून खरेदी करून चालवले आहेत. तर कालवडी पहा मित्रांनो, ह्याच कालवडी डायरेक्ट शेतकरी मित्र मार्केटमध्ये जर खरेदी केल्या असत्या तर या टॉपच्या वाघिणी कमसे कम एक पंचावन्न ते साठ हजार रुपये मित्रांनो, साठ हजार पंचावन्न ते साठ हजार रुपये प्रतिनागाने आपल्या शेतकरी बांधवांना खरेदी करावं लागल्या असत्या. पण डायरेक्टली शेतकरी आपल्या विश्वासाने इतक्या लांबून आमच्या नावावर आलेले आहेत, त्याच्यामुळं आम्ही पण त्यांना व्यवहारामध्ये कुठल्याही प्रकारची घासाघीस केलेली नाही आणि एकदम आपल्या आकाश शेठ वैरागर यांच्या डोक्याच्या मापच्या या टॉपच्या एकूण सात गाभण कालवडी आज आमचे पाटील साहेब या शेतकरी मित्रांना आम्ही दिलेल्या आहेत. थेट नाशिकमधून शेतकरी मित्र आलेले होते आणि या टॉपच्या एकूण सात गाभण कालवडींची खरेदी आज आमचे सन्मान्य श्री ईश्वर पाटील साहेब या आपल्या शेतकरी मित्रांना या टॉपच्या सात गाभण कालवडी आम्ही दिलेल्या आहेत. चला टाका गुलाल.
वाघीण पहा मित्रांनो, एक नंबरची वस्तू पहा, हत्यारं पहा कशी आहेत, तब्येती पहा कालवडीचे, कोठा कंडिशन. मार्केटमध्ये पंचावन्नच्या कमी आम्ही एक रुपयाने पण दिले नसते मित्रांनो, कारण मार्केटमध्ये सगळ्या गोष्टी असतात. सोशल मीडियावर सांगणं थोडंसं अवघड आहे. त्याच्यामुळं मित्रांनो डायरेक्टली आपल्या शेतकरी मित्रांना ज्यांना कोणाला कालवडी खरेदी करायची असतील त्यांनी अवश्य आणि खरेदी करा. आणि अजून एक व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, तुम्ही जर दोन कालवडी खरेदी केल्या असत्या किंवा तीन कालवडी खरेदी केल्या असत्या तर या पंचेचाळीसनी शेहेचाळीसनी दिल्या नसत्या मित्रांनो. कमसे कम पन्नास पंचावन्नच्या रेंजनी खरेदी करावं लागल्या असत्या. फक्त पाटील साहेबांनी या सातीची साती कालवडी खरेदी केल्यामुळे या टॉपच्या सात कालवडी आम्ही पंचेचाळीस हजार पाचशे रुपये प्रतिनगाने दिलेल्या आहेत. <laughs> होली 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 <laughs> रासकर साहेबांना वाटा मल मल्ल कपडाला. तर ह्या अशा पद्धतीत शेतकरी मित्रांनो या टॉपच्या सात वाघिणी आज आपल्या नाशिकमध्ये कोणतं गाव, गोवर्धन, गोवर्धन या ठिकाणी रवाना होत आहे. तर तर अशा पद्धतीत या टॉपच्या सात गाभण कालवडींची खरेदी सन्मान्य श्री ईश्वर पाटील साहेब हे आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवल्या. बरं रासकर साहेब, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
हो, एकदम समाधान.
पाटील साहेब तुम्ही, साहेब तुम्ही झालेल्या व्यवहारात समाधानी?
हो, समाधान आहे.
मारू कालवडीला.
हो, मारा.
तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असे टॉपच्याच वाघ लागतात. मारू सर तुम्ही मारा.
हो, मारा मारा.
रासकर साहेब तुम्ही मारा.
एक,
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
तीन.
पाहू शकता मित्रांनो, पाहू शकता मित्रांनो संपूर्ण मार्केटमध्ये संपूर्ण गोठ्यांमध्ये अशा लाइटिंग माळीसारख्या चमकणाऱ्या वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांना आम्ही दिलेल्या. पाटील साहेब मारू दा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. एक ती वाघीणच पंच्याहत्तर हजाराची शेतकरी मित्रांना दाखवा. हट तिला पहा कालवडी.
तिला अशी सरळ करा शेठ.
हा दाखवा कालवडी. बोला
बघू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा पद्धतीत व्यवहार झालेला आहे. तर ह्योच व्यवहार जर तुम्ही शेतकरी मित्रांनो आपल्या मार्केटमध्ये जर झाला असताना तर तुम्हाला पंचावन्न हजार ते साठ हजार रुपये प्रतिनगाने तुम्हाला पैसे मोजावे लागले असते.
हा भैयाला मारू.
हा फक्त अनिलशेठ वैरागर यांच्या डेअरी फार्मवरती व्यवहार झालेला आहे.
एकदम रिजनेबल रेटने या टॉपच्या वाघिणी दिलेल्या आहेत आपण.
तर आपले झालेल्या हां
खास शेतकरी खास शेतकरी रासकर साहेब भरपूर दिवसापासून आमचे व्हिडिओ पाहत होते आणि व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला संपर्क केला आणि आज खरेदीसाठी लाईव्ह आलेले आहेत.
साहेब साहेब झालेल्या व्यवहारात एकदम समाधानी आहेत
प्रत्यक्षात कालवडी खरेदी केलेल्या आहेत.
हो हो, एकदम समाधान, एकदम आनंदी.
ना? एकदम आनंदी. बरं चालेल,
ये तापा ओके. भैया सुद्धा, छोटा भैया सुद्धा आणला होता त्यांनी खरेदीसाठी आणि एकदम शेतकरी मित्र आपले एकदम आनंद. चला चला, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
तर चला शेठ,
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.